कारंजा शहर पोलीस स्टेशनची तात्काळ कार्यवाही अज्ञान मुलांच्या आई वडिलांचा लगेच शोध पाच वर्षाचा सूरज जाधव आई वडिलांच्या सुखरूप हवाली कारंजा तालुक्यातील पोलीस स्टेशन अंतर्गत मुलगा आढळला मुलाचे नाव सूरज गणेश जाधव वय पाच वर्ष राहणार भटुमरा वाशिम येथील होता पोलीस कर्मचाऱ्यांनी शोध घेतल्यास मुलाचे वडील गणेश जनार्दन जाधव वय छत्तीस वर्ष भाटुमर वाशिम मुलाचे आई सौ मंदा गणेश जाधव वय पंचवीस भाटुमरा वाशिम दिनांक 20 मार्च 25 रोजी दुपारी डायल एकशे बारा पोलीस स्टेशन कारंजा शहर यांना कॉल आला की मानोरा रोडवर एक पाच वर्षीय लहान बाळ रडत असून ते हरवहिल्या बाबत माहिती वरून व आम्ही सोबत ए पी आय वासनिक मॅनव व पोलीस कॉन्स्टेबल अविनाश वानखडे आणि सुनील टाले पोलीस कर्मचाऱ्यांनी मुलाला ताब्यात घेतले व त्याचा नातेवाईक सायंकाळ पर्यंत पोलीस खात्याने मुलांच्या आई वडिलांचा शोध घेतला नाव सूरज जाधव वय पाच वर्ष आईचे नाव वरील प्रमाणे असून त्याची योग्य ओळख पटवून घेतली व ओळख झाल्याने सूरज याला आई वडिला ताब्यात दिले शोध घेतलेल्या मुलाचे आई वडिलांनी पोलीस स्टेशन कारंजा शहरचे आभार मानले प्रतिनिधी अब्दुल अजीज न्यूज ट्वेंटी फोर आपकी आवाज पोलीस स्टेशन कारंजा शहरच्या डायरेक्टर अंदाजे दिवसादरम्यान एक कॉल आला की एक अंदाज पाच ते सहा वर्ष लहान मुलगा इथे बऱ्याच वेळापासून फिरत आहे म्हणून म्हणजे परिवारापासून झाला होता आम्ही आमच्या सोबत तिथे गेलो त्या मुलाला विचारपूस केली परंतु तो रडत होता नंतर त्याला घेऊन आम्ही त्यांच्या नातेवाईकाचा परत वेळाने शोध घेतला विकासचा त्या मनोरहन परिसरात त्याचे वडील गणेश गणेश जाधव आणि त्यांची आई मंदार जाधव मिळून आल्या त्यांची चौकशी केल्यानंतर लक्षात आले की ते इथे नातेवाईकांकडे आले होते आणि मुलगा हा बाहेरच होता